नमस्कार, ETV भारतमध्ये आपलं स्वागत. आपण पाहत आहात न्यूज टाइम. लोकसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यातील 102 मतदारसंघासाठी आज अधिसूचना जारी. पहिल्या टप्प्यातील 102 पैकी 5 मतदारसंघ विदर्भातील. यामध्ये नागपूर, रामटेक, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोलीचा समावेश. सोलापूरच्या व्यंकटेश्वर महास्वामींचं थेट Nitin Gadkari ना आव्हान. नागपुरात भरला उमेदवारी अर्ज. लोकसभेसाठी राज्यातील पहिली उमेदवारी दाखल. पुण्यात Sharad Pawar यांच्या कार्यालयात विविध नेते मंडळींची गर्दी, पक्षप्रवेशाची लगबग. होळकर कुटुंबातील वंशज भूषणसिंह होळकरही शरद पवारांच्या भेटीला. इंडिया आघाडीचं 48 पैकी बहुतेक जागांवर एकमत. शिवसेना खासदार विनायक राऊत यांची माहिती. म्हणाले, 2 दिवसात महाविकास आघाडीच्या सर्व जागा जाहीर होतील. Sharad पवारांच्या भगिनी Saroj Patil म्हणाल्या, पवार कुटुंब अभेद्य. भविष्यकाळात Ajit Pawar आणि Sharad Pawar एकत्र येतील. Saroj Patil यांनी व्यक्त केला विश्वास. शिवसेना पक्षप्रमुख Uddhav Thackeray बुलढाणा दौऱ्यावर. सिंदखेड राजा आणि मेहकरमध्ये सभा. राष्ट्रमाता जिजाऊ यांच्या जन्मस्थळी जाऊन अभिवादन करणार. जालना जिल्ह्यातील बाबासाहेब शिंदे यांनी आतापर्यंत लढवल्या 14 विधानसभा निवडणुका आणि 9 लोकसभा निवडणुका. सर्व निवडणुकीमध्ये डिपॉझिट जप्त. तरी 2024च्या लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरणार. जिंदाल स्टील वर्क्स कंपनीची MG कंपनीसोबत भागीदारी. JSW MG India Motors Limited या नव्या कंपनीची स्थापना. इलेक्ट्रिकल व्हेकल क्षेत्रात नवीन गाड्या उत्पादित करणार. JSWचे चेअरमन Sajjan Jindal यांची माहिती. साऊथचा सुपरस्टार Dhanush आणखी एका पॅन इंडिया चित्रपटाचा स्टार बनणार. सर्वस्पर्शी कलाकार इलियाराजा यांच्या बायोपिकची घोषणा. इलियाराजामधील फर्स्ट लुक पोस्टरचं प्रकाशन. न्यूज टाइममध्ये आज येथेच थांबूया. अधिक माहितीसाठी लॉग इन करा etvbharat.com.